नमस्कार. Deshbhakt academy, Vivekanand junior college, Mangrul, तालुका शिराळा, जिल्हा सांगली यामध्ये आपल्या सर्व पालकाचं सहर्ष स्वागत. पालक मित्र, गेल्या 5-6 दिवसापूर्वी आपला आर्मी रिझल्ट लागलेला आहे आणि या रिझल्टमध्ये आपल्या देशभक्त संकुलामधून प्रचंड असे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. जवळपास 42-43 विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत आणि हे यशस्वी होण्यामागं मुख्य कारण आहे की 12वी परीक्षेनंतर ही मुलं आपल्या इथं थांबलेली होती. परीक्षा झाल्यानंतर ते कंटिन्यूस थांबल्यामुळं त्यांच्याकडून लेखीचा सराव असेल, फिजिकलचा सराव असेल, त्यांच्या टेस्ट सोडवणं असेल, इंटरनेटवरती प्रशिक्षण असेल, सर्व गोष्टी आपण करून घेतल्यामुळं हे त्या विद्यार्थ्यांनी यश मिळालेलं आहे. याचाच अर्थ वयाच्या 17व्या 18व्या वर्षी विद्यार्थ्याला नोकरी लागलेली आहे आणि पगार चालू झालेला आहे. यामुळं होतं काय की त्याचं करिअर आयुष्याचं घडल्यामुळं पुढील शिक्षणासाठी जे 7-8 लाख रुपये पुढील शिक्षणासाठी लागतात ते वाचलेले आहेत आणि त्याचं आयुष्याचं करिअर घडलेलं आहे. आता देखील 12वी विद्यार्थी आता परीक्षार्थी आहेत किंवा थोड्या दिवसात त्यांची परीक्षा आहे. आत्तापासून मुलांच्या मनामध्ये परीक्षा आणि त्यानंतर सुट्टी हे जे समीकरण तयार झाले ते आपण पालकांनी जागरूक राहून ते काढून टाकायचं आहे. म्हणजे आपला विद्यार्थी 12वी परीक्षेनंतर जो घरी जाणार आहे तो न जाता इथं थांबणं गरजेचं आहे. कारण गेली 2 वर्ष 11वी आणि 12वीमध्ये आपण त्यांचा भरती क्षेत्राचा, लेखीचा, फिजिकलचा सराव कंटिन्यू करून घेतलेला आहे आणि ही आता अंतिम वेळ आहे की त्याचं यश मिळवण्यासाठी त्याला त्या पद्धतीनं तयार करणं. आणि यासाठी आपण या विद्यार्थ्यांना 12वी परीक्षेनंतर आपण इथं थांबवून घ्यायचं आहे. इथं त्याचे दररोज शेड्यूल असणार आहे पहाटे 4:45पासून ते रात्री 10:30पर्यंत पूर्णपणे भरती क्षेत्रावर फोकस असल्याकारणानं विद्यार्थ्यांना चांगला अभ्यास होणार आहे, चांगली तयारी होणार आहे आणि 100% आपला विद्यार्थी यशस्वी होणार आहे. तर यामध्ये विद्यार्थी देखील म्हणणार आहे 12वी परीक्षेनंतर मी घरी येतो, मी हा MSCITचा कोर्स करतो, मी अमका कोर्स करतो किंवा जूनला परत येतो. कुठल्याही प्रकारचं जे सातत्य आहे ते खंडित जर केलं तर विद्यार्थी पुन्हा पाठीमागं जात असतो. तेव्हा पालकांना एक विनंती आहे की तुमची मानसिक तयारी ठेवा. विद्यार्थ्याचं कोणत्याही प्रकारची या गोष्टी ऐकायच्या नाहीत. विद्यार्थ्यांना त्या गोष्टी समजून सांगायच्या आहेत, पटवून द्यायचे आहेत की तू इथं थांबला पाहिजेस, कंटिन्यू तुझा अभ्यास झाला पाहिजे, कंटिन्यू सराव झाला पाहिजे. 12वी परीक्षेनंतर मार्च, एप्रिल, मे, जून या 4 महिन्यामध्ये कुठेही प्रवेश नसतो, कुठेही ॲडमिशन शैक्षणिकदृष्ट्या नसते, विद्यार्थी नुसता मोकळा सुट्टी उपभोगत असतो. हेच 4 महिने जर विद्यार्थ्यांना या कंटिन्यूज अभ्यासामध्ये, सरावामध्ये, लेखी परीक्षेच्या लेक्चरमध्ये जर त्यानं कंटिन्यू घालवलं तर 100% त्याला पुढील आयुष्यात यश मिळणार आहे. आणि यासाठी तुम्ही पालकांनी खंबीर राहा आणि यासाठी विद्यार्थ्यांना त्या गोष्टी पटवून द्या. आम्हीही सांगितलेलं आहे, तुमचं सहकार्य जर योग्य असेल आणि आम्ही विद्यार्थ्यांकडून करून घेतोय, आम्ही देखील त्या विद्यार्थ्यांना कल्पना देतोय, समजून सांगतोय. आपण दोघांनी जर विद्यार्थ्यांना त्या गोष्टी पटवून दिल्या आणि विद्यार्थी इथं सुट्टीमध्ये थांबला, 12वी परीक्षेनंतर इथं थांबला, मार्च, एप्रिल, मे, जून, तर 100% विद्यार्थी आपला करिअरकडे वाटचाल करणार आहे. यासाठीच तुम्हाला मी नम्र विनंती करतो की आपल्या विद्यार्थ्यांना या गोष्टी पटवून द्या आणि त्यासाठी इथं थांबला फार गरजेचं आहे. या गोष्टी आपण पटवून देऊया आणि आपल्या विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी तुमचं सहकार्य आणि संस्थेचं मार्गदर्शन कारणीभूत ठरणार आहे. धन्यवाद.